मी नको म्हणलो होतो, त्यामुळंच का नाही आवाज नाही तर समक्ष भूत दिसते ती मला. आणि तुम्ही मला इकडे रानात घेऊन आलाय आणि त्यात झाडावर बसवलंय मला झाडावर.
ते बाबा, ते आवाज नाही, वेगळं वेगळा आवाज काढतोय.
अरे गावात काय आता गावात तर जातो की नाही आता इथनं काय म्हणतात.
हकल्ला हकल्ला.
आय, फकीर बाबा एजंट, ए अरे कुठे गेला तुम्ही? ए अरे साप येईल की माझ्याकडे. फकीर बाबा, ओ फकीर बाबा, कुठे गेला तुम्ही?
पाटील, लय अंधार पडला आता. आवाज
जंगलात दगडन दोगडन सगळी आहे ती.
एक तर पाणी नाही प्यायला, गावात पाणी दिसलं की जातायचं, पाणी नाही प्यायला.
आमचा जीव चाललाय पोर हुडकू हुडकून आणि तुम्हाला पाणीच पडले. घरटीचा घोटच घ्यावा वाटायला लागलाय तुमच्या राव.
अहो आम्हाला वाटतंय का तुमच्या पोराची काळजी नाही. आता तुम्ही तुम्हाला दिसतंय तसं, पण आमच्या अंतकरणात तुमच्या पोराची काळजी आहे.
तुमचं दिसतंय राव, दिसतंय सगळं अंतकरण असं फुटा फुडायला लागलेलं.
गाव सांभाळलं आम्ही, नव नव गाव सांभाळलंय, तुम्हाला बी माहिती आहे चांगलं.
तसं नाही सरपंच, तुम्ही लय कमांड कमांड म्हणून उड्या मारत होता, पण लावा जरा कमांड घ्या बोलवून जंगलात.
हा अहो पाटील, आता आपलीच माणसं आपल्यापाशी नाही ती, त्यांना कोण आपल्याला द्यायचं नाही आता.
आबा थांबा, थांबा तुमचा मोठेपणा, मी फोन लावतो पोलिसांना, गावकऱ्यांना.
अहो ती तर आपल्या माणसाला लावायला नाही पाटील. आता काय करता, आपली काय या जंगलामुळं लय आकार पडला, लय भंगार जंगल आहे, भीतीचं वातावरण निर्माण झालंय आता.
काय ह्या मोबाईलला काय करावं काय कळ नाही. तुम्ही आबा
आपण आपल्याला हो का, तुम्ही जर माझ्यासोबत नाही आला तर मी सुद्धा थांबणार नाही, कारण आपलीच माणसं आपल्यापासून फटकली ते आता.
मी काय सांगू नका, माणसं फटकू द्या, माणसांचा विषय वेगळा आहे.
अहो माणसांचा जरी विषय वेगळा असला तर आता ही अंधार पडलेला आहे आणि घनदाट जंगल आहे.
तिथं पाटलाचं पोरग काय पाय पाटलाचं काय सांगू नका तिथं.
या जंगलात कोणी कोणाचा विचार करत नाही. आता तुम्ही तुमच्या पोराला बघू नका. आता आपली माणसं होती ती मोठी, ती सुद्धा आता आपल्याला फोन लागत नसल्यामुळं आता ही कुठं आहे ती आपल्याला माहित नाही. त्यामुळे
माहित नसली तर आपलं काम आहे हुडकायचं. मला तर काय कळना झालंय राव, गावाचं भूत काढता काढता माझ्याच मनफुटावर भूत बसलं की काय असं वाटायला लागले. हा कुठनं अवदसा आठवली आणि ह्या जंगलात येऊन पडलो असं वाटायला लागलंय.
आता ही गाव सांभाळल्यामुळं आपण आपलं गाव कसं सांभाळले ना त्याचं प्रायश्चित आहे आजच्या या रात्रीच जंगलात.
हा काय नाही काय नाही, असं तसं वाट काढत काढत कडाला जाव आणि अख्खं गावच्या गाव इथं बोलवून घेतो.
हा
कसं पोरगा होत नाही ते बघायचं, पण घरला जायचं नाव काढायचं नाही तुम्ही.
अहो फोन लागत नसल्यामुळं लय
नाही नाही नाही, फोनच बंद करा. काय नाही
तोंडाला फेस आला इथं पाण्याची प- प- बाटली सुद्धा प्यायला नाही ना, पाणी नाही
काय नाही काय तुम्हाला घरी गेल्यावर आंघोळ घालतो, पण आता पोरग हुडकू नका मला. बाकी काय सांगू नका.
चालूच इथनं गेलं तर पाहिजे होतं ना.
तुम्हाला माझ्या घरचा मॅटर माहित नाही सरपंच, आणि मी सांगणार बी नाही.
होय होय ती खरं होय,
माझी मला माहित आहे की ती पोरग घरी धावलंच पाहिजे, नाही काय खरं नाही माझं.
पण ती माणसं तर आपली तर भेटली पाहिजे ना. आता ती त्यांच्यापाशी गावलंय का नाही का काय ते कोण
चला हुडकत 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 गावतेली कुठं ना कुठं.
आंधार पडला इथं प्राणी वाघ सिंह येत.
रेंज एक तोर बाहेर जाव, फोन लाव, सगळे माणसं बोलवून घेऊ. कशी का होत नाही ती बघू.
एक तर गवत येत खाल्लं काय तर येईल असं त्याचं भ्या आहे का नाही पाटील?
तुम्ही सारखं सारखं भ्या घालू नका.
तुम्ही भ्याचा नाही विषय, सवाल असा झालाय तर काय करणार आहे
नाही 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 तुम्हाला सरपंचच कोणी केलं हे मला माहित नाही राव.
सरपंच पाटील?
तुम्ही राव काय खरं नाही राव तुमचं.
नाही
एक तर तुम्ही कुठल्या कामाचं नाही ते नाही, आणि मला बी भ्या घालताय राव. पाटील आहे पाटील, अजिबात तसलं काय सांगायचं नाही अजिबात.
आतापर्यंत लोकांनी काम केली, ती गावाची किती काम केली, पण आता या जंगलात अडकून पडल्यावर काय करणार सांगा बरं पाटील?
अजिबात असली कामं तुमची भ्याताय राव तुम्ही. नाही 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 माझं पोरग राव राव पाटलाची काय इज्जत हाय का नाही?
हे जंगलात नाही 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 हे जंगलात सोडायला काय आता काय होय काय नाही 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 नाही
नाही नाही नाही तुम्ही अलीकडे या, त्या कासाडीत अडकू नका. तुम्हाला हुडकाय लागेल पुन्हा. जंगलात आहे तर माणसं नाही ती. चला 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 पोर हुडकून काढू.
बरोबर काय नाही बरं
हा तसलं काय सांगू नका अजिबात. नीट इकडे तिकडे बघून चला.
आता आता
अरे काय राव ही सगळं डबरीन डुबरीन. चला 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 जाऊ दे, बघू ना बाकीच काय. आपल्याला पोरं हुडकायची ती. हा
अरे आता अंधार तर पडला, आपलीच माणसं आपल्यापासून.
चला अंदाज सांगू नका, पोरं हुडकून काढू काही करून. या इकडे माझ्या मागं.
हा वाघ आल्यावर कळेल मग.
वाघ बिघ काय ना, आपण वाघ आहे, पाटील वाघ आहे. या या या.
बापू आता मग भरपूर झाली, आता कसं जायचं? आवाज कसा तरी येतोय बापू, भ्यालय वाटायला लागले मला, लय अंधार पडलाय.
वाटाले
बापू
बिबट्यासारखा आवाज येतोय, बिबट्यासारखा
मी आलो ते आलो, त्या एजंटला बी घेऊन आलो, काय सांगायचं
बरोबर
बापू. थंडी बी वाजायला लागली, आवाज येतोय कशाचा बी, प्राण्यांचा आवाज येतोय,
अरे बिनकामाचा आलो रे, पाटलाने बिनकामाचा आणलंय मला.
काय सांगायचं आहे?
सरपंचाला काम नव्हतं रे, चल म्हणला सरपंच मला.
कशाचा आवाज येतोय
रे गप्प मला रे गप्प रे गप्प रे गप्प.
बापू? तुम्ही लांब जाऊ नका, माझ्याजवळ थांबा, मला लय भ्या वाटतंय. बापू आता कसं जायचं, रात कसं काढायचं इथं?
लय अवघड आहे माझं तर रे. आता घरची ओळखत असते, मी सांगितलं म्हणून आलो इकडं.
त्या गुरण्या नादाला लागून आपण जंगलात येऊन फसलूया.
आता काय करायचं तात्या, कसं तरी आपण जंगलाच्या बाहेर निघूया आणि पोलिसांना फोन लावतो आणि फोन लावून काहीतरी पोरांचा बंदोबस्त आपण केला पाहिजे.
बर बर बर. हा जाऊया रस्त्याला, कुठे रस्ता हुडकूया.
बर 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 तात्या, इथं रेंज बी नाही हो.
काय करायचं आता?
आता कसा पोलिसाला फोन लावायचा आणि काय करायचं?
पोरग आहो ना ते कावापासून तुया.
काय लय डोक्याला ताप झालाय बघा, लय अवघड झालंय.
आता काय करायचं?
पाटील एक तर कोण आता दिसत नाही अंधारात, कोण काय गाव
माझं डोकं फिरून आला तुम्हाला सांगतोय.
डोकं फिरवायचा विषयच काढलाय तसा.
हा
अजिबात आता इथं थांबायची काय गरज नाही.
थांबाई गरज नाही म्हणजे
मग इथं अंधारात कुठं काय वाघ सिंह खाऊ दे का आपल्याला?
इथं काय पिकनिकला आलोय काय?
मग आता पिकनिक नाही तर आपलं चांगलं तिथं झीक निघली की.
सरपंच
तो पाटील तिथं नाही नाही सोडा नाही पाटील, सोडा मला.
हे बघा माझ्या अंगावर हेच नाही. हे बघा
अरे, सोडा सोडा सोडा. कस काय कस काय सरपंच सोडणार नाही मी ती पाटील तुम्हाला आता. काय बोलत सोड बरं जाऊ द्या. हो आपली भांडणं सोडवा. एखादं मरण इथं बघायला बी कोण नाही. तुम्हाला कळतंय का?
माझा मोबाईल
काय तुम्ही पोरा पाय इथे एवढं हे करता होय?
पोरा पाय म्हणजे हा
बाकीची माणसं नाही ते का दुसरी पोरं नाही ते? तसं नाही, जरा लोकांची इज्जत करायची शिका. इज्जत केली आम्ही मग केलेली आहे.
हा लय काय काय
पण तुम्ही राव इथं पाटलांची पोरं नाही का? तुम्ही तुमच्याच पोरांचा विचार करताय.
तसं नाही, अजिबात चालणार नाही. दोन दोन मोबाईल, तुमचा मोबाईल नाही,
पण आतापर्यंत आपण
माझ्या भांडायचं नाही. गावात राहायचं असलं नीट राहायचं.
आतापर्यंत राहिलेलो काय तुला आता तुम्ही सांगे मग असं करत असते ती काय?
हा मग आता काय केलं असं करते ते काय?
हा पाटलाला पाटलाला सरपंचाला हे केल्यावर काय सरपंच सोडेल का?
हा तुम्ही भांडणाचा कळप काढाय ना, पोरं हुडकायची. चला हा हा हाणाय नाव काढ नका.
पोरं आता हुडकायला असं हाणामारी करूनच हुडकावं लागतील आपल्याला. मग हा ना हा ना हा ना
हा सांगतोय, चला हुडकून काढू.
तर काय लय डोक्याला ताप झालाय बा.
पोरं गावना ते कुठे गेले ते काय रात किती झाले कळतंय काय?
आता आपण असं करू, काहीतरी मार्ग काढून जंगलाच्या बाहेर नेऊया, त्याशिवाय पर्याय नाही राव.
रस्ता गावल का आता?
बघायचं मग आता काय करायचं, चला मग नाही जाऊया मग काय.
वा, अवघड झालं.
हं.
चला चला बघूया रस्ता कुठं आहे ते. आजारीच पडलाय सगळा. पोरं कोणीकडे गेली, आपण कोणीकडे हिंडतोय काय?
काय मेळ नाही, काय पत्ता नाही, काय लय अवघड आहे.
का उजेड तो इथे झेंडा आहे काय?
काय इथं इथं काय म- वाघ सिंह काय अस्वल असतं का नाही इथं?
मग आता काय करायचं?
हा?
बापू लय भ्या वाटतंय. लय बापू लय जंगलात आलो आपण फिरत फिरत, पोरं बी गावली नाही ती.
आवाज कशा तरी येतोय, मला लई भ्या वाटतंय लांडग्याचं.
आवाज कुठले तरी मोठ्या जनावराचा यायला लागलाय बाबा.
मग आपण असं जाऊया तिकडे जाऊया.
तर नाही. हा? कोप काढून काहीतरी हातात काढतो.
काय आता काढतो काठी हातात घेऊया.
बर.
असं जाऊया आपण असं.
चला बघूया.